राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांना अनुज्ञेय महागाई भत्त्याच्या दरात वाढ करण्यासंदर्भातला अतिशय महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय वित्त विभागानं आज निर्गमित केलेला आहे. काय आहे तो शासन निर्णय आणि या शासन निर्णयाच्या अनुषंगानं थकबाकीसह महागाई भत्ता जो आहे तो त्यामध्ये किती वाढ होणार आहे या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन आपल्याला नियमित मिळत राहील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, महागाई भत्ता कधी वाढणार या संदर्भातल्या कमेंट्स आपल्या यूट्यूब चॅनलला प्राप्त होत होत्या आणि या संदर्भात महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागानं आज 11 ऑगस्ट 2025 रोजी अतिशय महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. राज्य शासकीय आणि इतर पात्र कर्मचाऱ्यांना अनुज्ञेय महागाई भत्त्याच्या दरात 1 जानेवारी 2025पासून सुधारणा करण्यासंदर्भातला हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. या शासन निर्णयाच्या अनुषंगानं 1 जानेवारी 2025पासून सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित वेतन संरचनेतील मूळ वेतनावरील अनुज्ञेय महागाई भत्त्याच्या दरात आता 53%वरून 55% वाढ करण्यात आलेली आहे आणि सदर महागाई भत्ता वाढ जी आहे ती 1 जानेवारी 2025 ते दिनांक 31 जुलै 2025 या कालावधीतील थकबाकीसह माहे ऑगस्ट 2025च्या वेतनासोबत रोखीनं मिळणार आहे. त्यामुळे निश्चितच राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना ज्याची प्रतीक्षा कर्मचारी करत होते तो निर्णय अखेर निर्गमित झालेला आहे. त्यामुळे निश्चितच ऑगस्ट पेड इन सप्टेंबर पगार पेन्शनमध्ये राज्य शासकीय कर्मचारी पेन्शनधारकांना DA जो वाढ जी आहे DAची ती 2% मिळणार आहे आणि सोबत थकबाकीसुद्धा रोखीनं या पगारासोबत मिळणार आहे. त्यामुळे निश्चितच राज्य शासकीय कर्मचारी पेन्शनधारकांना ही अतिशय मोठी आनंदाची बातमी आहे. पेन्शनधारकांच्या संदर्भातला स्वतंत्र शासन निर्णय आज किंवा उद्या निर्गमित होईल आणि त्यांनासुद्धा 7 महिन्याच्या थकबाकीसह ऑगस्ट पेन्शनसोबत महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळणार आहे. त्यामुळे निश्चितच ही महत्त्वपूर्ण आणि आनंदाची बातमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रपरिवारामध्ये नक्की शेअर करा. धन्यवाद.